मित्रांनो, एक महाराष्ट्र केसरी बैल होऊन गेला नंद्या. त्याच बैलाच्या नावावर हा नंद्या पळतोय आणि मालक आहेत ज्येष्ठ बैलगाडी मालक आबा. पहिला नाव सांगा नवीन पिढीला तुमचं.
आबा आबा डोंगरे, वाई.
किती वर्ष बैलगाड्यात?
54 वर्ष झाले मला.
54 वर्ष, बापरे! म्हणजे 50 वर्षापेक्षा अधिक बैलगाड्याचा अनुभव. मला वाटतं ह्या वयाचा फक्त आत्ता तुम्हीच मला दिसताय बैलगाड्या शर्यतीत.
मी आणि मावला शेख आहे किल्ले मच्छिंद्रगडचे.
हो.
आणि मोहम्मद वागेरेचा आहे मामा.
हो.
मोहम्मद पटेल.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
काय करता तुम्ही आबा?
काय नाही, शेती करतो. आधी बाहेर होतो, गाड्यावर, ट्रक होते आपले, हे होते.
कुठं?
गाड्या होत्या सर्व्हिसला, ट्रक होते.
हो.
नंतर ह्या 54 वर्ष आले ह्यात पडलोय. आता माझं 74 वय आहे, 20 वर्षापासून ह्यात आहे मी.
बर. आत्ता हां हां
आणि पूर्वी आम्ही जे ती आमची वाईवरून लिंबूतला, कोरेगावला, पुसेगावला, नागठाण्याला त्यावेळी जड गाड्या होत्या आणि चालत जायचो आम्ही.
चालत जाऊन.
चालत जाऊन फायनली घेतल्यात.
बर. आणि
जर आम्ही लिंबूतला गेलो तर लिंबूत केलं की वाण्याची वाडी, चौधरवाडी, सोमेश्वर, तुमचं हे लोणंद, सगळे अड्डे करून 15 दिवसांनी गाडी घरी यायची. तेव्हा कळायचं बैलांनी काय केले ते.
बर.
तेव्हा फोन नाही, काय नाही, काय नाही.
दौरेच काढायचं म्हणजे तुम्ही.
दौरेच दौरेच, ह्या गावात नाही त्या गावाला, पैलवानागत.
54 वर्षात बैलगाड्या अनेक पद्धतीनं बदलल्या, तर
हो.
तुम्ही त्या बदलाचा साक्षीदार आहात. कशा पद्धतीनं बदल बघताय?
पहिली शेतीची गाडी होती पळायला, जड गाडी. त्यानंतर लाकडामध्ये हलकी गाडी आली. परत त्याच्यानंतर लोखंडी गाडी निघाली, जड, लाकडापेक्षा जरा हलकी. आणि आता ही ती सगळ्यात लहान गाडी निघाली.
हा बैलगाड्यातील जे पळण्याची बैलगाड्या आहेत त्यातील फरक, पण अजून स्थित्यंतर कसं गेलं, म्हणजे आपण म्हणू मानवी वृत्ती असेल किंवा बैल असेल, ह्यात काय बदल होत गेला?
बदल म्हणजे काय, माणूस माणसाला विचारत नाही, पैशाला विचारतोय आत्ता.
आता?
आणि पहिले पैरे नव्हते, प्रत्येकाच्या जोड्या असायच्या.
वा, पहिऱ्या आणि जोड्यात फरक आहे.
फरक आहे. पैरा हा विशेष नव्हता. GP Patil ओगलेवाडीचे, त्यांची 8 बैलं असायची, बाब्या वगैरे पळायचे त्यांची 8, 4 गाड्या प्रत्येक अड्ड्यावर. भगवान दादा काकडे लिंबूचे, त्यांच्या 4 गाड्या, येळगावकर वारणा हॉटेलवाले त्यांच्या 4 गाड्या. हे असे मोठे पार्टी आहेत, त्यांची बैलं फक्त ट्रक न्यायचे ना, आम्ही चालत यायचो.
काय असा पहिला खेळ होता.
बर. बरं, आता आपण जुनी बैल आणि आत्ताची बैल काय तुम्हाला दिसतंय 54 वर्षात?
जुनी बैल म्हणजे अवजार छकडे गाडी पळणारी जी जड असल्यामुळे बैल बी मोठे मापाची असायची ना. आता वजनच कमी छकड्याचं तर बारक्या आदतमध्ये वासर पळतात. तेव्हा आदत आणि दुसरा बैल पळतच नव्हता कधी.
मग आता कसं बघताय आदत दुसरं जे सेपरेट अड्ड्या झाल्यात?
आता हा, सेपरेट अड्डे झाले. त्यावेळी चौसा बैल म्हणजे लय लहान वयानं, लहान शर्यतीत.
चौसा म्हणजे लहान. बर.
आणि आता आदत आणि दुसरा पळतोय, हा एक मोठा फरक आहे.
बैलांच्या वेगात काय फरक?
वेगात काय, वेगात फरक आहेच की. आता पहिले बी बैल चांगली पळत होती, आत्ता बी चांगली पळतात. पण आत्ताचं काय आहे की लहान छकडं असल्यामुळे जरा गती थोडा फरक पडतो, जादा गती दिसते.
जादा गती दिसते. होय.
आणि पूर्वी रेवट्याला बैल पळायची आणि पूर्वी फक्त यात्रेचेच अड्डे असायचे. प्रत्येक यात्रेला 8 दिवसानं 6 दिवसानं अड्डा असायचा. आता रोज 4-4 5-5 अड्डे आहेत.
बर. आता तुम्ही सांगताय की बैलगाड्यांच्या शर्यतीचं प्रमाण वाढलंय, पण आता सगळ्यात महत्त्वाचं सांगा, संधी आलीत तर पहिल्या बैलगाड्यातील संधी फार कमी होते, मर्यादित. म्हणजे तुम्ही सांगितलं की यात्रेचीच मैदान व्हायचे.
हो हो.
पण त्याच्यामुळं बैल जादा टिकून पळायची का?
आता जादा टिकून पळायचे. 8-8 10-10 वर्ष एक एक बैल पळत होता. GP भाऊचा बाब्या भरपूर वर्ष पळाला. आमच्या इकडे रायगावचा बैल भरपूर वर्ष पळाला. आमचा एक बैल पळाला भरपूर वर्ष, बाब्या म्हणून दुसरा होता. परत येळगावकराचा बैल पळाला बाजा म्हणून.
बर.
वाघेरीतले बैल दोन चांगली पळत होती. परत भगवान दादाची बैल लिंबूच्या केवडा वगैरे हे पळत होती जोरात. 8-8 9-9 वर्ष कंटिन्यूच बैल पळायची, कारण रोज अड्डा नाहीत ना, आठवड्यात नाही एखादा अड्डा.
अजून काय सांगाल, बैल टिकून पळण्यामागं तुमचं काय निरीक्षण आहे?
टिकून पळण्यामागं हेच की टिकवायची बैल जर झाली तर बैल 8 दिवसानं 6 दिवसानं काढला पाहिजे.
बर. आता हां.
मी आता आमचा बैल आहे ना, हा महिन्यातून 5 ते 6 वेळाच काढतो. दुसरी म्हणते तिसऱ्या दिवशी बैल द्या, चौथ्या दिवशी नाही म्हणलं बैल मिळत नाही.
बर. आता पुन्हा तुम्ही सांगितलं की आमच्या घरी एक नंद्या असा बैल होऊन गेला की त्यानं महाराष्ट्र गाजवला, त्याच्या नावावरून ते जवळचं नाव, तर त्याच्यावरून हा नंद्या, हा नंद्याची कुठली खरेदी आहे?
हो हो.
चांगला देखना बैल आहे.
ह्या नंद्याची खरेदी पुणे जिल्ह्यातली,
कुठली?
चांगला पुणे जिल्ह्यातली भोर म्हणून गाव आहे, तिथं सिंध गाव आहे. तिथं आमचा मित्र आहे एक भालेकर म्हणून, भालेराव, सिंधचे भालेराव, संभा भालेकर भालेराव. त्यांनी आम्हाला हाक मारून बैल दिला. म्हणले आबा एवढी वस्तू न्या तुम्ही.
तुम्हाला स्वतःहून दिला?
हो, त्यांनी होऊन दिला.
होय. सांगताना काय संभाषण झालं की डायरेक्ट कॉल असेल, आबा तुम्हीच न्या?
नाही, त्याच्या आधी त्यांनी एक बैल दिला होता मला, तो बी फायनलला राहिला होता ना.
होय.
त्यांनी त्याच्या तो विचार केला ना, हा बैल आपल्यालाच हाक मारून दिला.
म्हणजे हे नातेसंबंध तुम्ही तयार केले.
तयार केलेत.
54 वर्षात एवढं मोठं करिअर म्हणजे काही काहींची वय सोडा, मला वाटते त्या वयाची माणसंच नाहीत. आज 54 वर्षाचे बैलगाड्याचा करिअर असताना बैलगाड्यानं काय बदल केलाय तुमच्यात?
आता बदल भरपूर झाला की पहिलं आम्ही चालत जायचो, आता कोण चालत जात नाही. 3 किलोमीटर राबाला जायचं म्हटलं तरी टेम्पोत बैल टाकतात. आम्ही वाईवरून लिंबूत, कोरेगाव, नागठाणं, पुसेगाव चालत जाऊन बक्षिसं घेतल्यात. 3-3 दिवस आधी जायचो जड गाड्या घेऊन चालत त्या काळात.
हा म्हणजे बदललाय, पण तुम्हाला काय बैलगाड्यांनी दिलं? कारण काय 54 वर्षात आपण म्हणलं आबा डोंगरे यांना बैलगाड्यात हे मिळालं, काय मिळालं?
नाही, तसा नवीन मुलांना म्हणलं तर हा शोक वाईट सुद्धा आहे.
वाईट आहे कसं काय?
हो, नवीन मुला जर गाडी फायनलला राहत असेल तरच फायदा आहे, नाहीतर प्रवेश फी आणि भाडी भरण्यात माणूस संपला जातो.
नाहीतर
हा माझा तरुण पिढींचं म्हणणं माझं असंच आहे, गाडी फायनलला राहत असली तरच शोक करावा.
काय सांगाल आता तरुण पिढींचं प्रमाण खूप आहे.
आता आमच्या गाड्या 54 वर्षात कायम गाडी फायनलला राहतात, अशी बैल आम्ही पाळतो. त्यामुळं आम्ही गोत्यात काही कधी आलो नाही.
पण आता कसं आहे, बैलगाडा हा आशेचा खेळ आहे, म्हणजे कसं प्रत्येक येणार दिवस वेगळा असतो आणि प्रत्येकाला वाटतं की गुलाल होईल आज.
हो,
तर तुम्ही म्हणताय की
गुलाल होईल ना, अशा कोणीच बाळगू नाही. शेवटच्या क्षणापर्यंत कोणाची गॅरंटी नसते, कोणाचीच गॅरंटी नाही शेवटच्या क्षणापर्यंत.
कसं बघावं बैलगाड्याकडं मग आता?
का आता नवीन पिढी पळती आहे, वायदे देतात 50,000, 40,000, 20,000, बैल मोठा घालतात, पण आपला बी पळाय पाहिजे ना. नुसती वायदे देऊन काय करता, मग पैसे जातात पाण्यात. ह्यात माणूस शेतकरी खड्ड्यात जातोय ना.
कसं बघताय तुम्ही की वायदीसारखा, म्हणजे वायदी म्हणजे ते पैसे घेणे देणे, त्या काळात भाडं भरणं किंवा इथपर्यंत चालायचं, ह्या वृत्तीकडे कसं बघताय?
नाही नाही, आमच्या काळात वायदे हा विषय नव्हता आणि पैरा हा बी विषय नव्हता. प्रत्येकाच्या गाड्या असायची, बैल एका घरची अखंड गाडी असायची.
आपण असं म्हणू आबा की सामाजिक स्थितीचं प्रतिबिंब बैलगाड्यात आले, कारण सगळा वैयक्तिक झालेला आहे, पैशाच्या अभावी सर्व क्षेत्र चालू आहेत, त्याच पद्धतीनं त्याचंच प्रतिबिंब बैलगाड्यात आलंय का?
आलंय की सगळं चालूच आहे की. काय गाडी जर फायनलला राहिली तर बक्षीस एक निम्मसुद्धा घरी जात नाही. धाब्यावरून दारून गोंधळण सगळा असतोय.
बैलगाड्यात यश मिळवायचं असेल तर काय करायचं आबा?
यश मिळवायचं असेल तर बैलावर चांगलं लक्ष मुलागत ठेवलं पाहिजे.
नाही ते सगळंच म्हणणार, सगळेच देतात, पण तुमच्या अजून अनुभवानं काय केलं पाहिजे?
आणि देतात. अहो त्यातून म्हणजे बैल आठवड्यातनं महिन्यातनं बैल 5 वेळाच काढला पाहिजे बाहेर. तुम्ही रोज बैल पळवाल तर काय त्याचा उपयोग नाही. मग कोण बी महारथी असला तरी तो मार खाणार.
अजून काय बाकी? सांभाळ झाला, सांभाळ झाला, नियोजनपूर्वक पळवणं, अजून काय तुम्ही मार्गदर्शन कराल?
बाकी काय सांभाळ काय हेच मार्गदर्शन की बैल कायम रोज पळवू नये, दिसाड पळवू नये, महिन्यातून 5 ते 6 अड्डे करावेत बैल टिकवायचा असेल तर.
आणि त्याचं प्रशिक्षण वगैरे?
नाही ते राब द्यायचा असतो, रान असतं राबाला. आम्ही रानात बी बैल आणतो.
रानात अवताला.
हो हो, पहिली शेती करून बैल आमची पळायची. आता ट्रॅक्टर वगैरे झाल्यामुळे शेतीचा विषय कमी आला.
बर, मी जसं मधी प्रश्न विचारले की बैलगाड्यानं तुमच्या आयुष्यात काय बदल केला आबा?
केलाय की, सांगितलं नाही का मगाशी की लाकडी गाड्या होत्या पहिल्या मोठ्या.
हां, ओळख दिली का? तुमच्या आयुष्यात म्हणजे ओळख दिली तुम्हाला, महाराष्ट्रभर नाव पोचलं तुमचं.
हो हो, माझी ओळख दिली महाराष्ट्राला, पेडगावला नाव पोचलं, नांद्यानं नाव पोचवलं महाराष्ट्रात.
हां,
एक नंबर केला पेडगावला बैलानं.
ही आत्ताच्या तरुण पिढीला पेडगावचं माहीत, पण त्याच्या अगोदर तुमचा इतिहास खूप मोठा राहिलेला आहे.
त्याच्या आधी बी त्या पहिल्या नांद्यानं म्हणा 3 ते 4 वेळा पुसेगाव एक नंबर केले, पेडगाव केले 5-6 वेळा, लिंबूत केले. प्रत्येक अड्ड्यावर त्यांनी कंटिन्यू 180 फायनल घेतल्या होत्या पहिल्या नांद्याने.
बरोबर, मुलाखती घेतलेला आहे मित्रांनो. बऱ्याचशा व्यक्तींना तुमचं नाव पेडगाव आता अलीकडच्या पिढीला माहीत पडलं, पण त्याच्या अगोदरचा तुमचा इतिहास मोठा आहे, 54 वर्षाचा इतिहास आहे.
मोठा आहे, मोठा 54 वर्षाचा आहे. आणि आमच्या गाड्या कायम फायनलच राहतात, नाही तर बैल मी ठेवत नाही.
नाही मग काय विकता.
खर्चासाठी कशाला खर्च करत बसायचं फुकट.
पण काय काय जण म्हणतात की लक्ष्मी विकायची नाही, घरच्या दावणीला असलं पाहिजे.
अहो अहो लक्ष्मी विकायची नाही त्यावेळी तुमच्या घरातली लक्ष्मी निघून जाते ना. हा
बर, कसे बघतात घरची, काय म्हणते ती? कारण
नाही, आम्हाला घरच्यांचा सपोर्ट भरपूर असतो. आमच्या मुली जे आहेत ना, आम्ही घरी गेल्यावर बैलांचं काही बघत नाही. आमच्या मन
नाही, कारण काय म्हणतोय आबा, कारण तुम्ही ज्यावेळेस बैलगाड्यात जाता त्यावेळेस प्रत्येक जो दिवस असतो म्हणजे बैलगाड्यातील दिवस हा पूर्ण सकाळपासून संध्याकाळ त्या पूर्ण क्षेत्रात जातो.
जातो.
हां,
आम्ही सकाळी जर उद्या जायचं म्हटलं तर आमच्या घरची एवढी व्यवस्था करतात की पहाटे 4ला उठून 10-12 माणसांचं जेवण तयार करतात. महत्त्वाचा प्रश्न पहिला.
बर, होय.
हा पहिला.
मग इथं खात नाही का हॉटेलला वगैरे?
आणि नाही, जेवण आम्ही घरनं आणतो.
बर.
ही मुलं असतात ते सगळे जेवण करतात, घरनं आणतो. दुसरी गोष्ट अशी, बैल घरी गेला की <clears throat> खुराक वगैरे सगळं तयार असतो, घरची सगळी करतात, आपण काय बघायचं नाही. आणि घरचे असे म्हणतात की तुम्ही बैल विकायचाच नाही, त्या बैलाच्या नादानं तुम्ही 4 वर्षे जास्त काढाल.
होय. <laughs> मित्रांनो हे बघा, म्हणजे हालचाल राहते आणि एक वैचारिक आपण म्हणू देवाणघेवाण होत राहते वेगवेगळ्या भागातील लोक.
हालचाल चालू राहते. आणि माणसं भेटतात, टाइमपास होतो, बाकीचं काही डोक्यात येत नाही.
घरचे म्हणतात तुम्ही जादा लागणार बैलगाड्यामुळं.
बैलगाड्यामध्ये जादा लागणार.
<laughs>
आणि घरचे सगळे आम्हाला आधार मोठा देतात.
आत्ता 74 वय चालू आहे.
तेव्हा चालू चालू आहे.
बर.
आमचा चिरंजीव एक सभापती आहे, तो सुद्धा म्हणतो बैल विकायचाच नाही.
हां मित्रांनो बघा, 74 वर्ष वय, त्यातील 54 वर्ष वय बैलगाड्यात गेले. तर म्हणजे अशा व्यक्ती बैलगाड्यात आहेत, त्यामुळे एक बैलगाड्याला एक वेगळं वलय आलेलं आहे. तुमच्यासारखी ज्येष्ठ लोक बैलगाड्यात बघा येतात, त्यांच्या परंपरा मोठ्या आहेत, म्हणून ही बैलगाड्याची परंपरा अशी वाढत राहिलेली आहे. आबा जाता जाता बैल हां
पहिला महत्त्वाचा एक विषय असा की कर्नाटकमधनं म्हैसूरी मी जाग्यावर जाऊन सुगनळीवरून आणला होता. महाराष्ट्रात पहिला म्हैसुरी माझाच.
बर.
पण आता पांढरा शुभ्र.
त्यानंच एक आता पांढरा आहे, तर त्यानंच 180 फायनल घेतले. जाईल तिथे एक नंबर, दोन्ही बगली कडनं पाळणार.
बैलांचं काय सांगाल? म्हैसुरी, खिलार बरचसं चालतं. तुमच्या मतानुसार कुठली बैल?
भाऊ बैलाला पावरच पाहिजे. खिलार बी बैल पळतो, धनगरी खिलार पळतो, मैसुरी पळतो, उद्या जर्सी बी पळू शकतो 50%. तसं काही नाही, अंगात ज्याच्या दम आहे तो पळणार. पैलवान की काही सगळे पैलवान करत नाहीत. नुसता देखना पैलवान असून तो कुस्ती केली पाहिजे ना त्यानं, असं नाही का?
बर दादा, आता नवीन प्रेक्षक आहेत बैलगाड्यांना, बैलगाड्यातील प्रेक्षकांना, चाहत्यांना काय सांगाल? कारण चाहत्यांमुळे ही शर्यत मोठी झाली. 54 वर्षापूर्वी एवढं प्रेक्षक नव्हतं, आता खूप त्याला वलय आले.
वले आले ना, त्यामुळं तर सगळा गोंधळ होऊन बसलाय.
कसा काय?
अहो, रोज अड्डा बैल पळणार किती? एक नंबरची बैल सुद्धा मार खायला लागली 3-3 दिवसानं पळवून, असं नाही का?
मग काय करायचं आता ह्याच्यासाठी? बदलायचं काय?
नाही, ज्यानं बैल जास्त दिवस टिकवायचे आहेत, त्यानं महिन्यातनं 5 ते 6 वेळाच बैल काढला पाहिजे.
5 वेळा.
हो, नुसता खर्च करण्यात अर्थ नाही.
खर्चिक खेळ झालाय ना हा पहिल्यापेक्षा.
आणि खेळ भरपूर खर्चिक आहे. आणि त्यावेळी आम्ही ज्यावेळी यायचो ना, त्यावेळी प्रत्येकजण घरनं जेवण बांधून यायचे त्या काळात.
बर.
आणि आता काय पोरं गाडी लागली की धाब्या उभी राहिली की बक्षीससुद्धा अर्ध घरी जात नाही. ही परिस्थिती होऊन बसली आहे. आणि त्यामुळं पोरं वाह्यात भरपूर जातात दारू पाय.
बैलगाड्यातील कुठली गोष्ट आहे की मी बैलगाड्यात आल्यामुळे ही गोष्ट शिकलो, मी जर बाकी कुठल्याही क्षेत्रात असतो तर ही गोष्ट मला शिकता आली नसतं, अशी कुठली गोष्ट आबा?
माणसांच्या बर कसं वागणं, माणुसकी किती जपणं. आणि ओळख भरपूर झाली ना, प्रत्येक अड्ड्यात माणसं भरपूर भेटतात अजून आपल्याला, जुनी काय आहेत लोक.
बैलगाड्यात टिकून राहायचं असेल तर, कारण 54 वर्ष तुम्ही आहात, तर टिकून राहणं त्यासाठी काय मेसेज?
सांगितलं की तुम्हाला टिकून राहणे, निर्व्यसनी राहिलं पाहिजे बैलवाल्यानं, मालकानं पहिलं व्यवस्थित जेवण टायमावर, सगळं टायमावर घेतलं पाहिजे. काही गोळ्या वगैरे असतील त्या व्यवस्थित घेतल्या पाहिजे टायमावर सगळं, बाकी काय नाही.
54 वर्षामधील सर्वाधिक आनंद देणारा कुठला दिवस आहे?
पेडगावचा आत्ताचा.
आत्ताच?
हो.
आणि मला वाटतंय प्रेक्षकांनी बघितलं ते.
हो, आणि आमच्या काळात जे बैलांनी घेतली ना बैल, मोठे दिवस होते. पुसेगाव 3-4 वेळा घेतलं, पेडगाव घेतलं, लिंबूत घेतलं, वडकी घेतली, मुंबईला जाऊन गाड्या घेतल्या. पण त्या काळात TV, मोबाईलसुद्धा नव्हते.
हां, पण
बैलाचा फोटो काढायचा म्हटलं तर ब्लॅक व्हाईट.
बरोबर. आणि प्रसार माध्यमं नव्हती, आता प्रसार माध्यम आले, त्यामुळं एका बैलाचा विजय जगभरात साजरा होतो.
लगेच लगेच होतो, लगेच. त्या काळात कळायचं नाही. एक माणूस आमच्या त्या नंद्याचा जवळचा होता. आम्ही पुण्याला बैल घेऊन गेलो पळायला हाच.
तर तो एवढा माणूस होता, नांद्यावर त्याचं प्रेम होतं. त्यानं गेल्या वर्षी 14 वर्षाचा पेपरमधला फोटो मला धावला नांद्या, म्हणला तुमच्या नांद्याचा हा फोटो.
अरे वा. वा.
मग त्यावेळी पेपरला ब्लॅकमध्ये फोटो यायचे, ब्लॅक व्हाईटमध्ये.
यायचे. आता पेपरची जागा यूट्यूबनं घेतलेलं आहे.
हां, यूट्यूबने घेतले.
अनेक मोठमोठे चॅनल्स आलेत मेनस्ट्रीमचे, त्यामुळे एक प्रसिद्धी होते बैल पळालं तर. आणि तुम्ही सांगितलं 54 वर्षातील सर्वाधिक आनंदाचा क्षण पेडगावात काय झालं तुम्हाला माहीत होतं. आता ह्या बैलाचं थोडं वैशिष्ट्य सांगा, किती दाताला किती किती दाते?
पाचवा दात लावला आता.
होय. ह्याचं नियोजन कसं असतं, कुठल्या बैलावर पळायची इच्छा तुमची आहे?
आमचा चिरंजीव करतो थोरला पैलवान.
तुम्ही पैरा बघतच नाही?
नाही, आमचा पैलवान करतो थोरला.
तुम्ही तो अधिकार घेतला नाही तुमच्याकडं?
नाही नाही, का तो पण मला विचारतो हा घालू का म्हणून.
होय. मग तुम्ही तुम्ही का असं प्रसिद्ध बैल घालत नाही?
हो, म्हणजे आमची मुलं चांगली आहेत स्वभावाला. ना आता पोरं घालतात म्हणल्यावर काय आपलं काय आता आहे, पोरं चालवतात ना.
हम्म. हम्म. पण मार्गदर्शन काय देता पायरा करताना?
काय नाही, तुझी इच्छा तर घाल म्हणतो, तो बी चांगलाच बैल घालतो, वाईट बैल घालत नाही.
हम्म, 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 हम्म. बर. तर मित्रांनो बघा, अतिशय अनुभवी व्यक्तिमत्व, 54 वर्ष, 54 वर्ष.
परत अकलाक म्हणून आहेत ते दोघं तिघं मित्र कंपनी मिळून बैल घालतात.
हां, बैल घालतात. तुमची टीम चांगली आहे, घरचं जेवण <laughs> घेऊन येतात त्यामुळं.
चांगली टीम. हो हो हो.
मित्रांनो, 54 वर्षाचे वय असणारे लोक बैलगाड्यात दिसत नाही, त्यांचं करिअर आहे. तर आबा, कायम मार्गदर्शन तुम्ही देतच राहता, पण आजची मुलाखत एक वेगळी होते. मार्गदर्शन बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. बैल तर तुमच्याकडे पळतच राहणार, कारण अनुभव मोठा आहे आणि नंदीचा आशीर्वाद तुमच्या चरणी आहे, त्यामुळं तुम्हाला काही कमी नाही पडणार.